शाळेचा पहिला दिवस प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात एक अविस्मरणीय क्षण असतो. तो दिवस नवीनतेचा, उत्साहाचा आणि थोडासा भीतीचाही असतो. माझ्या शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण आजही ताजी आहे.
सकाळी उठल्यापासूनच मला खूप उत्साह वाटत होता. मी नवीन गणवेश घातला, बूट पॉलिश केले आणि आईने सुंदर डब्बा तयार करून दिला. बाबांनी मला शाळेत सोडलं. माझ्या हातात दप्तर होतं, मनात थोडी भीती आणि खूप जिज्ञासा होती.
शाळेत प्रवेश करताच मला मोठा गजर, चिमुकल्या मुलांचा गोंगाट आणि नवीन शिक्षक दिसले. सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. माझ्या वर्गात मला नवीन मित्रमैत्रिणी भेटले. सुरुवातीला थोडंसं संकोच वाटलं, पण काही वेळातच आम्ही एकमेकांशी बोलू लागलो. शिक्षिकांनी आमचं स्वागत केलं आणि गाणी, गोष्टी, खेळ यामधून आम्हाला शिकवण सुरू केली.
त्या दिवशी मी शिकलो की शाळा म्हणजे केवळ अभ्यासाचं ठिकाण नाही, तर ती एक आनंदाचं आणि मैत्रीचं मंदिर आहे. शिक्षकांचे प्रेमळ शब्द, नवीन मित्रांची ओळख आणि नवीन गोष्टी शिकण्याचा आनंद हे सगळं मला फार आवडलं.
शाळेचा पहिला दिवस माझ्या आयुष्यातील एक सुंदर आठवण आहे. तो दिवस मला आजही प्रेरणा देतो, कारण त्याच दिवशी मी शिक्षणाच्या प्रवासाला सुरुवात केली होती.